नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आत्ता आपण आहोत हरंगुळ रेल्वे स्टेशन, म्हणजे हा Latur बार्शी रोड. या रोडपासून हा हरंगुळला गावात जाणारा रस्ता, एम I D सीतून हा रस्ता जातो. म्हणजे हा हरंगुळचा मूळ रस्ता, परंतु एम I D C दोन्ही बाजूला झाल्यामुळं आता हा जो रस्ता आहे हा इतका निकृष्ट झालेला आहे रस्ता, आणि त्यात दोन्ही बाजूनं ह्या वाहनांच्या रांगा लागलेल्या, म्हणजे प्रवाशांना वाहन घेऊन जायला एवढं अडचणीचं झालेलं आहे. हे दोन्ही बाजूनं अत्यंत नियमबाह्य आणि बेकायदेशीरपणे हे वाहनांची झालेली पार्किंग, कुठल्या तरी रोडच्या एका बाजूला ही पार्किंग व्हायला पाहिजे, परंतु असं न होता दोन्ही बाजूनं ही पार्किंग करून मोठी अडचण निर्माण होत आहे. त्यामुळं जे कारखानदार आहे, ज्यांच्या कारखान्याला ह्या गाड्या येतात, त्यांनी या वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था नीट करण्याची आवश्यकता आहे. पोलीस प्रशासनाने या संदर्भात योग्य ती कार्यवाही करावी अशी नागरिकांची मागणी आहे. Lokadhikar News, Latur.